श्री स्वामी समर्थ हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो भगवान शिवाला समर्पित असलेल्या श्रावण या पवित्र महिन्यात अनेक उपवास आणि सण पाळले जातात यापैकीच एक पुत्रता एकादशी व्रत आहे जे श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पाळले जाते असे मानले जाते की या एकादशीचे पालन केल्याने सौभाग्य समृद्धी सुख आणि शांती मिळते विशेषतः संतान प्राप्ती होते एकादशीचे व्रत पाळल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत असला तरी श्रावणामध्ये हे व्रत केल्याने भगवान शिवशंकरांचा देखील आशीर्वाद हा आपल्याला असतो हिंदू पंचांगानुसार चोवीस मध्ये श्रावण शुक्ल पक्षातील एकादशी तिथी गुरुवारी पंधरा ऑगस्टला सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सोळा ऑगस्टला सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी समाप्त होईल सूर्योदय आणि योग अर्थात उदय तिथीच्या नियमांनुसार शुक्रवारी सोळा ऑगस्ट रोजीच आपल्याला श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत हे करायचे आहे आता ज्यांना व्रत करणे शक्य नाही त्यांनी काय करावे हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुत्रदा एकादशीच्या व्रताच्या कथेनुसार असे मानले जाते की हे व्रत केल्याने मनुष्याला संततीचे सुख प्राप्त होते असे म्हटले जाते की हे सर्व व्रत पाळल्याने संतती सुख तर मिळतेच पण व्यक्तीची सर्व पापे नष्ट होऊन त्याला मोक्ष प्राप्त होतो व्रताच्या शुभ प्रभावाने धनसंपत्ती वाढते आणि घरामध्ये सुख समृद्धी देखील येते तर आता प्राप्ते, प्राप्ते या दिवशी संतान प्राप्ती किंवा प्राप्ती धनप्राप्तीसाठी कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाऊ घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये दे श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका उत्रदा एकादशी व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित आहे परंतु या व्रताच्या वेळी ते योग निद्रामध्ये होतात असे मानले जाते की या पवित्र व्रतावर काही विशेष उपाय केल्यास देवाच्या कृपेने सर्व मनोकामना लवकरच पूर्ण होतात या एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करत असतो सेवा करत असतो तीही फलदायी ठरत असते तसेच या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे आपण चुकूनही या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये मग पिवळा किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता किंवा तुम्ही पिवळा रुमाल दिवसभर सोबत ठेवला तरी पण चालेल आता आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे या एकादशीला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी कच्च्या दुधात तुळस आणि केशर मिसळून त्यांची पूजा करा आणि अभिषेक करा हा उपाय केल्याने संसाराचे पालनहार भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि लवकरच वैवाहिक जीवनातील अडचणी अडथळे हे दूर करतात आता ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा मग महिला असेल किंवा पुरुष असेल दोघांनी पण हे व्रत करायचे आहे बाळकृष्णाची विधिवत पूजा करायची आहे बाळकृष्णांना दोघांनी मिळून अभिषेक हा करायचा आहे अभिषेक करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करत आपण अभिषेक करा अगोदर शुद्ध जलाने त्यानंतर तुम्ही पंचामृताने बाळकृष्णाला अभिषेक हा करायचा आहे आता हे अभिषेक करून झाल्यानंतर त्याचे जे काही पाणी आहे त्यामधील थोडेसे पाणी आपण ग्रहण करायचे आहे अगदी महिला व पुरुष दोघांनी देखील हे पाणी ग्रहण करावे यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद असतो पुत्र प्राप्ती होण्याची इच्छा देखील पूर्ण होत असते या दिवशी आपल्याला भगवान भगवान विष्णूची विधिवत पूजा करायची आहे विष्णूंना आपण पिवळ्या रंगाची फुले तसेच पिवळ्या रंगाची फळे ही अर्पण करायची आहे तसेच आपण एक दीप प्रज्वलित करायचा आहे हा दिवा आपण जो प्रज्वलित करत आहोत त्या दिव्यामध्ये देखील आपण हळद ही टाकावी हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे तसेच माता लक्ष्मीला देखील हळद ही आकर्षित करत असते तसेच आपला गुरुग्रह देखील हळद ही बळकट करत असते आता आपल्याला एक उपाय करायचा आहे आपल्याला एक तुळशीपत्र घ्यायचं आहे तुळशीपत्र अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल कारण की एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान हे तोडत नाही आणि तुळशीपत्र हे कधीही शिळ होत नाही त्यामुळे तुम्ही खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल ते प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने आपल्याला हे तुळशीपत्र धुवून घ्यायचं आहे त्यानंतर आपण आसन घेऊन बसायचं आहे एक दीप प्रज्वलित करायचं आहे आता आपल्याला भगवान विष्णूचं विष्णू विश्नु सहस्रनाम हे पठण करायचं आहे विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णूची हजार नावे आहेत मग ओम विष्णवे नमः असे म्हणत म्हणत आपण हजार नावे घ्यायची आहे अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता तुम्ही श्रवण केले तरी पण चालेल पण आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंचे विष्णू सहस्रनाम हे पठण करायचे आहे अगदी विष्णू सहस्रनाम पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्रनाम म्हटले तरी पण चालेल एक श्लोकी विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णूंच्या पूर्ण हजार नावांचा उल्लेख एका श्लोकामध्ये केला जातो आता हे जे काही तुळशीपत्र आहे ते आपल्याला भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे जी काही मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो मग संतान प्राप्ती होत नसेल किंवा विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल नोकरी मिळत नसेल जे काही आहे ते तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे बघा तुमची इच्छा मनोकामना विष्णुदेव हे नक्कीच पूर्ण करतील तसेच आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे तुळशीजवळ देखील एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे जर तुळशी माता प्रसन्न असेल तर भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात असे म्हणतात आता ज्यांना प्राप्ती संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी पुत्रदा एकादशीला संतान होण्याचे उपाय केल्यास लवकर लाभ मिळतो भगवान विष्णूंच्या या पूजेच्या ठिकाणी खऱ्या मनाने आपण लाडू गोपाळाची पूजा करायची आहे आणि तुळशीच्या जप माळेसह आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे तसे ज्यांना वाटते की आपल्या मुलावरती कोणतंही संकट विघ्न येऊ नये मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्यांच्यासाठी देखील तुम्ही या मंत्राचा जप हा करू शकता यामुळे भगवान विष्णू हे आपल्या मुलांवरती कोणताही संकट हे येऊ देत नाही व ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांची इच्छा देखील पूर्ण होत असते तर तो मंत्र असा आहे की ओम देवकी सूत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण त्वामहम शरण गतह आपण हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे अगदी एकवीस देखील नाही आणि अकरा देखील नाही आपल्याला हा मंत्र एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे अगदी म्हणणे अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल पण जेव्हा श्रवण करत असतो तेव्हा आपल्या देवघरामध्ये एक दिवा देखील प्रज्वलित पाहिजे कारण की आपण जी, जी काही सेवा करत असतो से। त्याला अग्नी साक्षी असतो असे म्हणतात तसेच या दिवशी आपण मंदिरामध्ये दान देखील करावे अगदी मोठ्या स्वरूपामध्ये आपल्याला दान करणे शक्य होत नसेल तर आपण या दिवशी मंदिरामध्ये फक्त तुम्ही केळी दान केली तरी पण चालेल आपण थोडी केळी घ्यायची आहे ती भगवान विष्णू समोर थोडा वेळ ठेवायची आहे मग मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल किंवा दुसरं कोणतंही मंदिर असेल त्या मंदिरामध्ये आपण थोडा वेळ केळी ठेवायची आहे आणि त्यानंतर ती तुम्ही गोरगरीब गरुजूंना दान करायची आहे यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो तसेच तुम्ही पिवळ्या स्वरूपामधील कोणतेही फळे एकादशीच्या दिवशी दान केले तर त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते तसेच या दिवशी आपण संध्याकाळी देखील तुळशीजवळ दिवा हा प्रज्वलित करायचाच आहे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः